Happy anniversary.
Happy anniversary.
या केक खायला आता अॅनिव्हर्सरीचा.
<laughs>
दृष्टी बघ कशी लावते.
मम्मी पप्पाच्या.
सो फायनली मित्रांनो, ही इकडे आपण रूम घेतलेले आहे. हे बघा, अवतार आमचे सगळे <laughs> फिरून फिरून वाट लागले. काय वन नाईटच आहे. सकाळी लवकर जायचं आहे निघून 7 वाजता. हे असं हे रूम आहे आपली, टेन्शन नाही. फक्त आता जागा तिघांनाच होईल इथे, मला खाली झोपावं लागेल. <laughs> चला, भरपूर दमलोय मित्रांनो. हां, कसली? हां, ठेव चल. हे बघ इकडे पण आहे. हां, त्यात ठेवतो का? त्याच्यात ठेवतो. ठेव. थोडा रिलॅक्स होतो इथे आणि नंतर मार्केटला जातो. केक वगैरे आणायचा आम्हाला सेलिब्रेशनसाठी. इथेच सेलिब्रेशन करतो, जेवायला पण इकडेच घेऊन येतो. आमचे दिदू झोपले इकडे. चला मित्रांनो, आम्ही आता फ्रेश वगैरे झालोय. आता जातोय मार्केटमध्ये, थोडा मार्केट फिरतो आणि आपला काय जेवण वगैरे इथेच घेऊन येतो, केक वगैरे. इकडे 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 चल. हा बघा, इकडे हा आपला असं हॉटेल आहे, श्री कृपा हॉटेल. आणि ही गाडी आपली इथे पार्किंग केली. आज खूप ट्रॉफिक आहे खूप, कारण की गाडी बाहेर काढतच नाही मी. गाडी काढली तर फुकट पार्किंग जाईल आपली. थंड हवेचे ठिकाण आहे म्हटल्यानंतर थंडी तर वाजणारच. एवढा मे महिना चालू आहे, 28 तारीख आहे आज, तरी पण भरपूर थंडी वाजते. हे इकडे बरोबर. आणि वरती बघा, एकदम फॉग फॉग आलाय आणि पाऊस पण थेंब थेंब पडतोय. थंडी एवढी वाजते की थंड पाण्यात हातपाय धुवायला पण आमची वाट लागली. चला मार्केटमध्ये जातो आता, थोडं काहीतरी खरेदी करतो. इकडे मार्केट आहे महाबळेश्वरचा मेन मार्केट. ए इकडे थांब. काय आहे?
पंखा बघूया.
अच्छा, नाही सर.
डाळ भात नाही इथं.
फुल गर्दी, फुल गर्दी. मे महिना, मे महिना, हनीमून पॉइंट सगळे हानी. आता एवढे लग्नाचे ऑर्डर मारले, कोणतरी कपल भेटणारच ओळखीचा. महाबळेश्वर गर्दी पण तेवढीच आहे.
खूप गर्दी.
दिदूने भांडून घेतला पाव. दिदूने भांडून घेतला.
दिदू पाव खाते, नुसताच पाव.
हा.
टाय चल पुढे चल. चला, टाइमपास मार्केट फिरून घेतोय आणि याला लागले भूक तर वडापाव घेतला याला. हे चल टाकून देतो. दिदू नुसती पाव खाते आमचे बघ. आता बघतो केक शॉप बघतो इथं कुठे आहे, तो पण बुक करून ठेवतो आणि तिकडे चायनीज घेतो, जास्त काही नाही. चल पुढे बघू चला. हा काय बोल.
सरकली यायची.
बाबा परवेश तुझ्याकडे बघतोय, जा जा. मारुती मंदिर. चला मित्रांनो, इथे बघूया केक शॉप आहे काय, आपण बघूया कोणता फ्लेवर चांगला वाटतो ते बघूया इकडे.
हे प्रश्नच द्यायचे चार द्या.
मस्तच मंदिर आहे बघा, वरती छत्रपती शिवाजी महाराज आणि खालती संतोषी माता. चला आपल्याला अजून चॉकलेट लागतील तर चॉकलेट घेतो हे इथून, बघूया कितीला आहे तिथे. हो, हे अशी चॉकलेट आहेत.
हे वॉलनटचा क्रश आहे ना.
स्ट्रॉबेरी रॉयल क्रीम आहे, ब्लूबेरी रॉयल क्रीम.
मला नाही एवढं डिस्क्राईब करायची सवय सोडून द्यायला.
शाही पान आहे तो.
चमचे 3-4 टाका बस.
शाही.
बघा आपण हा डबा घेतलाय मस्त जेवल्यानंतर खाण्यासाठी. ॲक्च्युली हा छोटा घेतला तर 120 रुपये आहे आणि मोठा घेतला तर 200 रुपये. तर मोठाच घेतलाय, जाऊ दे. आणि परत इकडे चॉकलेट पण घेतोय अजून एक्स्ट्रा, ती कमी पडतील म्हणून. इकडे ये, कोणता घेऊ बघ हे?
सो इकडे केक घेतले आम्ही अॅनिव्हर्सरीसाठी आणि पूर्वेसाठी पेस्ट्री घेतले. तर जाम रडतोय त्याच्यामुळे. हा बघा किती रडतोय बघ, आता हसला बघ, व्हिडिओ मध्ये खुश झाला बघ, लगेच रडत होता.
आता खुश आहे.
आणि डोले बघा याचे डोले, पप्पा घ्या ना.
<laughs> डले डले.
बघ, ते बघ उलटे करशील ते.
बोलो लाकडी कंगवा लाकडी.
चल आता अजून जेवणासाठी हे घ्यायचं आहे आपल्याला.
तो पूजाचा हॅपी बर्थडे. हा तुझा हॅपी बर्थडे. हा आमचा
काय चायनीज मध्येच बघू, नंतर मग जातो आता. इथे मार्केट ॲक्च्युली 10 वाजेपर्यंतच असतो, 10:30पर्यंत. त्याच्यामुळे आता 9:30 वाजलेत आणि घेतो आणि जातो लवकर.
ना.
हे बघ, नाचते नाचते.
सगळीकडे चालू होती. आता बघा समोर बघ तू समोर.
डेंग, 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 डेंग. नाचा नाचा दिदू.
कशी कशी कर कर कर.
हा तर आजचा दिवस गेला, 9 वर्ष झाली पूर्ण, आता 10वा वर्ष चालू होईल आम्हाला. पप्पा फुगा. मार्केट फुल आहे फुल. पुरुषने आमचे जाम त्रास दिलाय आज. हे घ्या ते घ्या, त्याला बोललो खायला किती पण माग, पण नुसतंच वस्तू घ्यायला जातोय तो. आणि वस्तू घेतले तर घरी घरी पडून राहतात नुसत्याच. हे इकडे बघ, इकडे पुढे कशाला पडतो मागे?
स्टँड स्टँड.
तेंदे तेंदे तू खायला मागा किती पण, वस्तू नाही मागायच्या. काय
ही टंगे करते.
घरी जाऊन नुसतं तोड तोड सगळा.
हो, टंगे करते टंगे.
दिदू काय
आता नाही बोलणार.
बोल,
टंगे.
काय आला बोल.
नेक्स्ट
चला जातो आता डायरेक्ट चायनीज जवळ.
चल चल.
मार्केटमध्ये कपल काय कोण भेटले नाही ओळखीचे, बहुतेक लवकरच रूम मध्ये पळाले वाटतं.
जय श्रीराम, जय श्रीराम.
सो चायनीज पार्सल घेतोय आमचा पूर्वेश. पूर्वेश आमच्यासाठी पार्टी देतोय आज चायनीजची. नाही पूर्वेश, गिफ्ट काय देशील आज मम्मी पप्पाला? गिफ्ट काय देशील?
चायनीज चायनीज.
मग काय देशील सांग, काय देशील? काय सांग आताच सांग. मग कधी देशील? नाही आता सांग, नाही सांग. खोटा बोलता बघा, मी व्हिडिओ दाखवीन, मी व्हिडिओ सगळ्यांना दाखवीन, मी नाही दिला तर मग. प्रॉमिस कर, नक्की देशील ना? कधी? आजच ना? कधी देशील
आज नाही, उद्या.
मग कधी? बघा मग व्हिडिओ मी सगळ्यांना दाखवीन, नाही दिलंस तर. जर दिलास तर मी व्हिडिओ दुसरी डबल देईन, का काढेन मी. चला इकडे चायनीज बनतोय, चायनीज घेऊया आपण आणि जाऊ घरी.
नाचा नाचा.
तंगडे.
ए द्या दे, नाचू नको तू. गिफ्ट काय घेशील मम्मी पप्पाला? ए आमचे
आणि काय तरी विचार झालं.
विचार चाललाय.
ए, घे काय पण.
काय काय झालं?
पूर्वेशने आम्हाला डुबवलं आज.
कसली कसली गाल पडले.
अरे रे रे, मुलाला फिरायला आणलाय की सामान पकडायला आणलाय? हा
त्याची जाऊ तोच बोलला मला ते मला ते.
पूर्वेश, तुला फिरायला आणलाय का सामान पकडायला आणलाय? <laughs> आमचा पिल्लू आम्हाला गिफ्ट देणार. हा काय आमचे दिदू लिपस्टिक बघ कशी लावते.
मम्मी पप्पाच्या अॅनिव्हर्सरीला
<laughs>
प्रॉपर मेकअप असतो तिचा. दे इकडे,
केस साप कुठे गेला तिच्या?
दे.
दे लवकर
व्हिडिओ चालू ना, मंदगिरी काय करतो?
दिदू.
फनी काय फनी फनी जाते.
हे बघा, हे आमच्या पूर्वेशसाठी आणलंय, त्याला पाहिजे होतं ते. ओके, राहू दे, त्याला बाहेर काढून ठेव फक्त ते बॉक्सवरतीच. माय अॅनिव्हर्सरी आधी anniversary, happy anniversary.
Happy anniversary.
या केक खायला आता अॅनिव्हर्सरीचा. चला केक कटिंग करून घेऊया आपण. आता 9 वर्ष पूर्ण झाली, 9 वर्ष. आता 10वा चालू झालाय. आता नाही, उद्यापासून 10वा वर्ष चालू होईल आमच्या अॅनिव्हर्सरीचा.
उद्यापासून होईल.
आज 9वा पूर्ण कटिंग करू. चला या, चला चला.
Happy
Happy anniversary my love.
anniversary to you.
हा, हे बघ, चॉकलेट घेतलास डायरेक्ट.
तिकडे हो, इकडे इकडून ये.
हे, अरे हे
इकडून ये, इकडून. असं बस, खाली बसून बघ असं.
हे मम्मी.
Thank you. थांब.
आणि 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 आ
दिदू हे घ्या.
दिदीला बघ.
करते. Happy birthday to you. हात कुठं देऊ? Happy birthday to you.
थांब पण अजून.
थांब बस.
Happy birthday.
पुरे घे.
मी बनवलं प्रवेशला.
आता तुझा केक.
चला, थांब थांब थांब.
हे तो खायचा नाही तो.
मेंटल प्लास्टिक आहे तो, ठेव. घे आता तुझा केक काप.
धर.
आता पूर्वेशला केक घेतला तू.
आता पुरेच हॅपी बर्थडे. ठीक आहे, आता तू एकटा काप.
आणि खा. पाहिजे होता ना तुला?
दिदू, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
नुसता पाव आणि तो क्रीम लावला.
Happy birthday to you.
तो पाव आहे, पाव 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 पाव.
Happy birthday to you.
हे ठेव तू ना, हे नाही.
हा हा हा, थांब, सोड.
टिंग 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 टिंग.
हे घे पुरेश. अगं बाई.
खरं काय?
धर, हे घे, हे घे.
हवा.
चला, आमची ॲनिव्हर्सरी झाली सेलिब्रेशन. आणि पूर्वेश आता बघूया आम्हाला गिफ्ट कधी देणार आहे तो. प्रॉमिस केलं आहे त्याने आम्हाला.
हो ना. थांबा, थांबा, नुसतं सोडून दे.
Happy birthday to you.
घे घे, काप काप.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy
भरव एकमेकांना,
आई बाबा.
भरव.
आई कापा बरोबर. हाताने बरोबर.
भरव.
मी डायरेक्ट हा घेतला.
जा बाजू.
अरे निक घ्या चॉकलेट बाबा, चॉकलेट.
घ्या, धरा.
हम्म, हम्म. थोडं बाजूला
अरे बघ.
दे.
त्याला
हम्म. घे खायला, चल आता.
जा मी बघा. धरा, फोटो काढ.
यांनी पूर्ण वरची मला खाऊन टाकली.
हा. उपवास आहे, बस झाला.
अरे पुरुष सांग.
घे.
Happy birthday.
घे आता वाट.